मोबाईल वापरणाऱ्यांसाठी अर्जंट सूचना. जर तुमच्याकडे मोबाईल असेल आणि तुमच्याही डिस्प्लेची सेटिंग अचानक चेंज झाली असेल तर सावध व्हा. तुमच्या मोबाईलचा डिस्प्ले बदललाय. आपण जेव्हा पूर्वी कोणाला फोन करायचो त्यावेळेस आकडे ज्या पद्धतीने दिसायचे, कॉलिंगचं जसं बटन दिसायचं, ते आता पूर्णतः बदललंय. मग ही सेटिंग नेमकं कुणी चेंज केली? जर ही सेटिंग आपोआप तुमच्या मोबाईलमध्ये चेंज झाली असेल, तुमचा कॉलिंगचा डिस्प्ले चेंज झाला असेल तर सावध व्हा. तुम्ही कोणत्याही कंपनीचा स्मार्टफोन वापरत असाल, सॅमसंग, ओप्पो, व्हिवो, मोटो किंवा नोकिया, काही दिवसांपासून तुमच्या मोबाईलच्या डिस्प्लेमध्ये चेंज झाला असेल, कॉलिंग करताना किंवा कोणाचा फोन आल्यानंतर फोन उचलण्यापूर्वी जसं दिसायचं, जसे बटणं दिसायचे, ते जर आता दिसत नसतील तर त्याच्या मागचं कारण काय? ही सेटिंग नेमकं कुणी बदलली? याबाबत सरकारने एक अत्यंत महत्वाची सूचना दिली. ही सेटिंग का चेंज झाली? ही तुम्ही तर चेंज केली नाही, ही आपोआप चेंज होण्यामागचं कारण काय? मोबाईलच्या त्या स्क्रीनच्या मागे काय रहस्य लपलंय? सगळ्या लोकांच्या स्क्रीन का बदलल्यात? का सेटिंग चेंज झाली? मोबाईल कंपन्यांचा काही डाव आहे का? मोबाईल कंपन्या कस काय आपली सेटिंग बदलतात? आणि हे डिस्प्ले बदलण्यामागचं कारण एका पत्रकाराने उघड केलंय. एक असं गुपित कारण की ज्याने कंपन्यांचं काळं सत्य बाहेर आलं. एक पत्रकार ज्याने मोबाईल कंपन्यांचं अगदी भयानक सत्य बाहेर काढलंय. मग काय आहे सत्य? ही बातमी दाबून टाकण्याचा प्रयत्न झाला, पण या पत्रकाराने स्वतःच्या युट्यूब चॅनलवर त्याचा व्हिडिओ टाकला आणि अखेर सगळ्या मोबाईल कंपन्यांचं ते काळं सत्य बाहेर आलं. जर का तुमच्या मोबाईलमध्ये तुमची कॉलिंगची सेटिंग बदलली असेल, पूर्वी तुम्ही कॉल करताना जसं दिसायचं तसं दिसत असेल तर सावध होऊन जा. जर तुमच्या मोबाईलमध्ये सेटिंग चेंज झाली, तुम्ही PhonePe, Google Pay payment transfer app वापरत असाल तर तुमच्यासाठी ही अर्जंट बातमी आहे. कारण की सेटिंग चेंज झाल्यापासून एका महिलेच्या मोबाईलमधून अचानक नव्याण्णव हजार रुपये गायब झाले. कसे गेले समजत नाही. महिलेला एक मिस कॉल आला. मिस कॉल आल्या आल्या कुठला ओ टी पी नाही, लिंक नाही, शेअर नाही, काहीच नाही. डायरेक्ट मिस कॉल आल्यानंतर या महिलेच्या खात्यातून पैसे कट झालेले आहे. आता असा प्रॉब्लेम तुमच्याही बाबतीत होऊ शकतो, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही लक्षपूर्वक पाहायचा आहे. तुम्ही नेमकं असं काय करायचंय की ज्यामुळे ही सेटिंग तुम्हाला त्या ठिकाणी धोका पोहोचू शकणार नाही. एक खरंच आता मोबाईल वापरणं सुरक्षित आहे का? तुमची सेटिंग जर बदलली असेल तर तुम्ही नेमकं काय करायला पाहिजे? कंपन्यांचं कोणतं काळं सत्य बाहेर आलंय? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. काही दिवसांपासून मोबाईलच्या कॉल आल्यावर किंवा कॉल करण्यासाठीची सेटिंग बदलली. पूर्वी एक बटन असायचं, पण आता वेगळ्या पट प- पद्धतीचे बटन दिसत आहे. कॉलिंग करताना वेगळ्या पद्धतीचा डिस्प्लेवर दिसत आहे, कॉल उचलताना वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी हे दिसत आहे. स्क्रीनवर तुम्ही बघू शकता. तुम्ही या बदलांना हलक्यात घेऊ नका. ही सेटिंग सगळ्यांची बदलली आहे. तुम्हाला वाटन हो माझ्या मोबाईलचं बदल बदलली, माझ्या वडिलांची बदलली, माझ्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, सगळ्यांच्या मोबाईलमध्ये बदलली आहे, त्यात काय होणार? पण लक्षात ठेवा, हा बदल सगळ्याच मोबाईलमध्ये एकाच वेळी आपोआप कसा झाला? कारण याच्या मागे एक काळं सत्य दडले. हे काळं सत्य एका व्यक्तीने बाहेर काढले. एक धाडसी पत्रकार यावर याने एक व्हिडिओ बनवला, पण तो व्हिडिओ काही तासातच इंटरनेटहून गायब करण्याचा प्रयत्न झाला. ती बातमी दाबून टाकण्यात आली, कारण की आता कोणाचेच मोबाईल सुरक्षित राहिलेले नाही. त्या व्यक्तीवर कारवाई देखील होऊ शकते, कारण त्याने मोबाईल कंपन्याचं सत्य बाहेर काढले.
सत्य कोणी दाबू शकत नाही. ती माहिती आमच्यापर्यंत पोहोचली आणि त्याच माहितीवर येण्यासाठी धक्कादायक घटना तुम्हाला सांगायची आहे, कारण की तुम्हाला वाटेल यांनी काय होणार आहे, पण पुण्यात राहणाऱ्या एका महिलेच्या मोबाईलवर रात्री एक कॉल आला. तो कॉल उचलला. कॉल उचलल्यानंतर ती तिकडून काहीच आवाज आला नाही. ती म्हणाली, हॅलो, कोण बोलतंय? पण तिकडून कुठलाच आवाज नाही. फोन कट झाला. फोन चालला चार सेकंद आणि नव्याण्णव हजार रुपये त्या महिलेच्या खात्यातून कट झाले होते. ती महिला आता बँकेमध्ये चकरा मारत आहे, तिला काहीच समजत नाही. आणि हा प्रॉब्लेम कशामुळे झालाय, तर ह्या आत्ताच्या नव्या सेटिंगमुळे. त्यामुळे तुम्ही सावध होऊन जायचंय. हे जर बदललं असेल तर नेमकं काय करायचंय? आता तुम्ही विचार करा, फक्त एका मिस कॉलने पैसे जाऊ शकतात, तर तुमच्या नकळत तुमच्या मोबाईलची संपूर्ण कॉलिंग सिस्टीम बदलणं हे किती मोठं षडयंत्र असू शकतं. हा जो डिस्प्ले बदलला आहे तो फक्त डिझाईनचा बदल नाही, तर तुमच्या मोबाईलच्या सुरक्षेच्या भिंतीला पडलेलं एक मोठं भगदाड असू शकतं. तुम्ही आणि आम्ही प्रत्येकजण मोबाईल वापरतोय, पण हा मोबाईल आज तुमच्या हातात आहे, पण याचं नियंत्रण कोणाकडे आहे? आज आपल्या हातातला मोबाईल जरी आपण पैसे देऊन खरेदी केला असला तरी याची ऑपरेटिंग सिस्टीम जी आहे तो मोबाईल कंपनीवाला असेल किंवा अँड्रॉइड असेल किंवा गुगल असेल किंवा सरकारच्या माध्यमातून असेल, तर या सगळ्यांच्या हातात याचं नियंत्रण आहे. तुमच्यासारखे आणि आमच्यासारखे या सिस्टीमचे फक्त बाहुले आहेत, असं त्या ठिकाणी त्या पत्रकाराने सांगितलंय. पत्रकाराने या माहितीचा पडताळा घेण्याचा प्रयत्न केला. याच्या मागे काय कारण आहे, डिस्प्ले अचानक कसे बदलताय आणि डिस्प्ले बदलल्यापासून लाखो रुपयांचा घोटाळा कसं काय होतोय? विचार करा, परवा रात्री आपण सगळे शांत झोपलो होतो, सकाळी उठलो त्यावेळेस मोबाईल तुम्ही पाहिलं असेल, एक आठ दहा दिवसापूर्वी, पंधरा दिवसापूर्वी रात्रीपर्यंत मोबाईल सगळा ओके होता, सगळं जसं आहे तसंच होतं. पण ज्या दिवशी दुसऱ्या सकाळी त्या ठिकाणी उठलो तर त्यावेळेस जसा साप आपली कात बदलतो, जसा साप आपली कातीन बाहेर टाकतो, तसं मोबाईलने आपली कात टाकली होती. मोबाईलचा पूर्ण कीपॅड बदलला होता. ला त्या ठिकाणी फोन आला तर उचलण्याचे बटणं सगळे बदलले असेल. आता काही लोकांना क्षणभर भीती वाटली. अनेक इंस्टाग्रामवर रील्स देखील याच्या पब्लिश झालेल्या आहेत, व्हिडिओ देखील आले आहेत. काही लोक म्हणले की माझ्या मोबाईलला कुणी हात लावला असेल किंवा कुणी चेंज केले असेल, असे प्रश्न विचारले. पण जेव्हा समजलं की हे प्रॉब्लेम सगळ्यांच्या मोबाईलमध्ये झाले आहे, प्रत्येकाच्या मनात विचार आला की हे कसं काय झालं, कुणी केलं? आपला मोबाईल म्हणजे आपली खाजगी तिजोरी आहे, तिजोरी आहे, तर मग हिच्यात हात कुणी घातला? पण ही सेटिंग प्रत्येक काही लोकांना असे वाटले की आपल्या घरातल्या मुलांनी बदलली असेल, बायकोनी बदलली असेल किंवा दुसरे कोणतरी घेऊन ही सेटिंग बदलली असेल. पण लक्षात घ्या, हजारो किलोमीटर लांब असणाऱ्या काही लोकांनी तुमच्या परवानगीशिवाय तुमच्या मोबाईलचा पासवर्ड न टाकता हे कसं शक्य झालं? पहा, ते पत्रकार असे म्हणतात की हा जो नवीन कॉलिंगचा डिस्प्ले आहे तो एक साधा अपडेट नाही, तर त्याच्या मागे एक अत्यंत धोकादायक अल्गोरिदम लपवण्यात आलाय. त्यांनी आता अतिशय महत्त्वाची माहिती सांगायला सुरुवात केली होती. जेव्हा तुम्ही कोणाला फोन लावता किंवा तुम्हाला कोणाचा फोन येतो तेव्हा हा नवीन डिस्प्ले तुमच्या आवाजाचे मायक्रो सॅम्पल्स रेकॉर्ड करतो. तुम्ही हॅलो कसं म्हणता, तुमचा आवाज कसा आहे, तुम्ही कोणत्या शब्दात बोलता, हे रेकॉर्ड केलं जाते. तुम्हाला वाटेल यानं काय फरक पडतो? फरक पडतोय. आज ए आय म्हणजेच आर्टिफिशियल इंटेलिजन्स इतकं पुढे गेलंय की तुमच्या आवाजाचा छोटासा नमुना वापरून तुमचा हुबेहूब आवाज तयार केला जाऊ शकतो. विचार करा, तुमच्या आवाजात तुमच्या जवळच्या व्यक्तीला फोन जाईल त्याला मला पैसे लागतात अशी मागणी होईल किंवा अत्यंत खाजगी गोष्ट सांगितली जाईल आणि ते खरं समजून ते फसतील. याला व्हाईट व्हॉइस फिशिंग किंवा व्हॉइस क्लोनिंग स्कॅम असं म्हणतात. आता हे प्रकार वाढायला लागलेत. हा डिस्प्ले त्याचाच एक भाग आहे का, हा प्रश्न आता होतो. दुसरा महत्त्वाचा मुद्दा, तुम्ही मोबाईल घेतला, पैसे तुम्ही दिले, त्यात तुम्ही पासवर्ड टाकलाय, लोक पॅटर्न लॉक लावतात. कशासाठी? तर तुमच्या तो मोबाईल कोणी वापरू नये. पण जर कंपनीच तुमच्या नकळत त्याच्यात बदल करू शकते तर तुमच्या त्या पासवर्डला अर्थ काय उरला? हे एक प्रकारची डिजिटल घुसखोरी आहे. त्यांनी तुम्हाला न विचारता तुमच्या घरात म्हणजे तुमच्या मोबाईलमध्ये येऊन फर्निचर बदलण्यासारखं आहे. आज त्यांनी फक्त कॉलिंगचं बटन बदललंय, उद्या ते तुमच्या गॅलरीतले फोटो पाहू शकतील, तुमचे मेसेज वाचू शकतील, तुमचा बँक बॅलन्स तपासू शकतील. कदाचित हे सगळं आत्ताही होत असेल पण आपल्याला कळत नाही. पत्रकारांनी प्रचंड मोठा खुलासा सुरू केला. गोष्ट इथंच थांबत नाही. ते म्हणाले या बदलामागे आर्थिक कारण देखील लपलेलं असू शकतं. तुम्ही जेव्हा फोनवर बोलता तेव्हा तुम्ही कोणत्या विषयावर बोलता? तुम्ही नवीन गाडी घेण्याचा विचार करताय का, किंवा घर घेण्याचा विचार करताय, किंवा मुलाला कोणत्या कोर्सला ऍडमिशन घ्यायचं? ही अत्यंत मौल्यवान माहिती आहे बघा. एका नवीन सिस्टीमद्वारे तुमचे महत्त्वाचे शब्द ओळखले जातात, ती माहिती मोठ्या कंपनीला विकली जाते आणि मग तुम्हाला त्याच गाडीचा, त्याच घराचा किंवा त्याच कॉलेजच्या जाहिराती तुमच्या फेसबुक आणि गुगलवर दिसू लागतात. हा योगायोग नाही, हा तुमच्यावर पाळत ठेवण्याचा परिणाम आहे. ही नवीन कॉलिंग डिस्प्ले माहिती कोरण्याचं एक नवीन साधन किंवा एक प्रभावी साधन असू शकतं, असा मोठा गौप्यस्फोट या पत्रकारांनी केला. काही वर्षापूर्वी पेगासस नावाच्या एका सॉफ्टवेअरनं देशात खळबळ माजवली होती. ते सॉफ्टवेअर एका मिस कॉलने तुमच्या मोबाईलमध्ये यायचं, तुमचा कॅमेरा, तुमचा माईक सगळं काही हॅकरच्या ताब्यात द्यायचं. तुम्ही काय बोलता, कुठे आहे, सगळं त्याला कळायचं. सरकारने सांगितलं आम्ही ते वापरत नाही. मग प्रश्न असा आहे की जर टेक्नॉलॉजी अस्तित्वात आहे तर तिचा वापर कोण करतंय? आणि जो नवीन बदल आहे तो अशा धोकादायक सॉफ्टवेअरसाठी एक ब्लॅक डोअर म्हणजे चोर दरवाजा तर नाही ना, ज्यावर तुमच्या मोबाईलमध्ये सहज प्रवेश करता येईल. आता तुम्ही म्हणाल या सगळ्यावर उपाय काय, आपण काय करायचं? आपण सामान्य माणसं आहोत, पण अडाणी राहून चालणार नाही, कारण लोक तुमच्या अज्ञानाचा फायदा घेतील आणि अज्ञानाचं भांडवल करतील. ते पत्रकार ज्यांनी तो व्हिडिओ जो आहे तो त्यांच्या चॅनलवर टाकला आहे, त्यांनी बऱ्याच गोष्टी त्यात सांगितल्या. त्यांनी सांगितलं की या कंपन्या अशा आहेत की ज्या अज्ञात शक्ती मिळून लोकांच्या डेटावर नियंत्रण मिळवू पाहत आहे, कारण येत्या काळात डेटा हेच खरं चलन असणार. ज्यांच्याकडे लोकांची माहिती आहे तो जगावर राज्य करेल. हा बदल त्याच दिशेने टाकलेले एक पाऊल आहे. हे सगळं ऐकून तुम्हाला भीती वाटली असेल, पण घाबरून जाऊ नका, कारण प्रत्येक समस्येवर उत्तर असतं. पुढची काही मिनिटं अत्यंत महत्त्वाची आहेत, कारण यामागचं खरं कारण आणि नेमकं तुम्हाला काय काळजी घ्यायची हे स्पष्टपणे सांगणार आहे. ते पत्रकार म्हणाले यात किती तथ्य आहेत, खरं वास्तव काय आहे ते आपण समजून घेऊया. आतापर्यंत पत्रकारांनी उघड केलेल्या काळ्या सत्याबद्दल आणि धोक्याबद्दल आपण बोललो. तुमच्या मोबाईलमध्ये कोणत्याही हॅकरने किंवा हा बदल गुप्त एजन्सीने केलेला नाहीये, तर हा बदल गु गुगलने त्यांच्या अधिकृत फोनपे फोन बाय गुगल या ॲप्लिकेशनने केलेला एक ऑफिशियल अपडेट आहे. अँड्रॉइड ऑपरेटिंग सिस्टीम गुगलची आहे. बहुतेक स्मार्टफोन कंपन्या गुगलचं हेच ॲप वापरत असतात. गुगलने वेळोवेळी आपले ॲप्स अधिक सुरक्षित वापरण्याजोगी नवीन फीचर्ससाठी करण्यासाठी हा बदल केला आहे. त्याला याला you I किंवा you x object असं म्हणतात. याचा मुख्य उद्देश डिझाईन अधिक आकर्षक बनवणं आहे. पण या गोष्टी पूर्णपणे खोट्या नाही आहेत. या बदलाशी चुकीच्या पद्धतीनं जोडल्या आहेत. व्हॉइस क्लोनिंगचा धोका खरा आहे, डेटा चुकीचा धो धोका खरा आहे, मिस कॉल फ्रॉड हे वास्तव आहे, पण या सगळ्याचा या विशिष्ट कॉलिंग स्क्रीनच्या बदलाशी थेट संबंध नाही. पण पण हा खूप महत्त्वाचा आहे. जरी हा बदल गुगलने केला असला तर सुरक्षित जरी असला तर या निमित्ताने आपल्याला एका मोठ्या धोक्याची जाणीव झाली. आपला मोबाईल आणि त्यातली माहिती आणि आपल्या सेटिंग ह्या किती असुरक्षित आहे हे आपल्याला समजलंय. यासाठी तुम्ही फक्त टू फॅक्टर ऑथेंटिकेशन चालू करणं गरजेचं आहे. प्रत्येक चांगल्या ॲपसाठी म्हणजे गुगल, फेसबुक, फोनपे, गुगल पेसाठी ओ टी पी शिवाय लॉग इन करू शकणार नाही अशी पद्धती वापरा. अनोळखी लिंकवर क्लिक करू नका. आता प्ले स्टोअरवरूनच फक्त ॲप डाउनलोड करा. ॲपच्या परवानग्या तपासा. O T P password share करू नका. स्क्रीन लॉक वापरा. स्क्रीन मोबाईल स्क्रीनमध्ये बदल झाला हा सामान्य टेक्नॉलॉजिकल अपडेट आहे, पण धोकादायक नाही. पण या निमित्ताने सायबर सुरक्षेबद्दल अनेक प्रश्न निर्माण झाले, ते अत्यंत महत्त्वाचे आहे. तंत्रज्ञान आपल्या सोयीसाठी आहे, पण त्याचा वापर डोळे उघडे ठेवून करायला हवा. घाबरू नका, पण सतर्क राहा. तुमची माहिती ही तुमची संपत्ती आहे, तिचं रक्षण तुम्हीच करायला हवं. ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर व्यवस्थित वाटली असेल तर लाईक करा. हा व्हिडिओ तुमच्या प्रत्येक मित्राला आणि कुटुंबातल्या सदस्याला शेअर करा, कारण माहितीचा अभाव हे सर्वात मोठं अज्ञान आहे. चॅनलवर नवीन असाल सबस्क्राईब करा. सुरक्षित राहा. धन्यवाद.